नमस्कार मैत्रिणींनो, या भागामध्ये आपण कांदा लसूण चटणीसाठी मसाला कसा भाजून घ्यायचा, कोणता मसाला तेलावर भाजायचा आणि कोणता मसाला बिन तेलाचा म्हणजे कोरडा भाजायचा ते आपण बघणार आहोत. इथं मी पहिल्यांदा लवंग भाजायला घेतलेली आहे. लवंग आणि लवंग असू दे नाहीतर कोणताही मसाला असू दे, भाजायला खूप वेळ लागत नाही बिलकुलही, पटकन एक मिनिटाच्या आत भाजले जातात. आणि आपल्याला हे सगळे मसाले खूप जास्त भाजायचे नाही आहेत, अगदी एक एक मिनिटावरच मंद आचेवर. आणि कढई मुख्य म्हणजे कढई जी घे घेणार तुम्ही ती जाड बुडाचीच घ्यायची, म्हणजे त्यामध्ये मसाले पटकन करपत करपले जात नाहीत. आता इथं मी खसखस टाकलेली आहे. ही खसखस तिला भाजायला पण जास्त वेळ लागत नाही, अगदी एका मिनिटावर ही खसखस परतून होते. कांदा लसूण चटणीसाठी जी आपण वर्ष ते दीड वर्ष घरी वापरतो, साठव हा साठवणीतला मसाला आहे कांदा लसूण चटणी, त्याला त्यासाठी जर तुम्ही व्यवस्थित सगळे मसाले भाजून घेतले तर अगदी दीड ते दोन वर्ष हा कांदा लसूण मसाला अगदी छान टिकतो. आता इथं मेथ्या घेतलेल्या आहेत. मेथ्या मी दोन टेबलस्पूनच घेतलेल्या आहेत, मेथ्या मी जास्त घेतलेल्या नाही आहेत. मेथ्याही आपण इथं अगदी एक मिनिटावरच परतून घ्यायचे आहेत, खूप परतायच्या नाहीत, नाही तर त्या कडू होतात. आणि या मी चार किलोच्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यामुळं यासाठी या सगळा तिखट करण्याची ही जी प्रोसेस आहे याला बरोबर एक किलो तेल पुरेसं होतं. त्याचं प्रमाणच अगदी व्यवस्थित आहे. चार किलो मिरच्यासाठी एक किलो तेल, एक किलो तेलाचं आपण म्हणजे पूर्ण जे काही मसाला भाजून किंवा ते कांदा तळण्याचं जे काही प्रोसेस आहे त्यासाठी एक किलो तेल बरोबर पुरेसं आहे. आता इथं जिरे घेतलेले आहेत. जिरे हे जास्त असल्यामुळे अर्धा किलो जिरे असल्यामुळे याला भाजायला थोडे पाच ते सात मिनटं लागणार. हे पण आपल्याला इथं मंद आचेवरच परतून घ्यायचे आहेत, खूप लालसर करायचे नाहीत बिलकुलही. त्याचा खमंग वास यायला लागला की लगेच काढून घ्यायचे. सगळ्या एकसारखं हलवत राहायचे, म्हणजे सगळे जिरे एकसारखे भाजले जातात. हे जिरे आता भाजले गेलेत, काढून घेतलेत. आता इथं घेतलेत तीळ. तीळ चांगले फुगले पाहिजेत, जसे भाजले जातील तसे ते फुगतात, तीळ फुलायला सुरुवात होते, त्यामुळे तीळ पण चांगले सर्व बाजूनी भाजून घ्यायचे. एकसारखं हलवत राहायचा हा मसाला.
आता तीळही आपण इथं काढून घेऊया. आता हे सगळे खडा मसाला जो आहे हा जो आपण कोरडाच भाजलेला आहे तो एक सगळा मिक्स एका डब्यात घालून मिक्स करून घेतला आहे. आता तो आपण थंड करून घ्यायचा. हे कोरडे मसाले भाजलेत आपण आता. लवंग आहे, दालचिनी आहे, तीळ, खसखस, जिरे. आता ही दुसरीही कढई घेतलेली आहे मी. या कढईमध्ये आता तेल टाकून काही मसाले जे आहेत ते आपल्याला तेलावर परतून घ्यायचे आहेत. इथं तेल गरम झालं आहे आता. ही पण जाड बुडाची कढई आहे, जाड आहे कढई. मी डिस्क्रिप्शनमध्ये मसाल्यांचं सगळ्या खड्या मसाल्यांचं प्रमाण दिलेलं आहे, त्यामुळे तुम्ही ते नक्की चेक करा. आणि माझा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे तेलावर पण मसाले अगदी पटकन भाजले जातात, खूप वेळ बिलकुलही लागत नाही. हे चांगले फुलले आहेत. आता हे आपण आता काढून घेतोय. लागेल तसं थोडं थोडं तेल टाकून सगळे मसाले आपण इथं तेलावर परतून घ्यायचे आहेत. एक किलो चार किलोला जर तुम्ही एक किलो तेल वापरलं तर अगदी दीड ते दोन वर्ष ही जी कांदा लसूण चटणी किंवा जो मसाला आहे तो अगदी मऊ राहतो, बिलकुलही चटणी कोरडी पडत नाही. नाहीतर काही वेळा काय होतं, जसं वेळ जाईल तशी चटणी कोरडी पडायला लागते. त्यासाठी आपल्याला इथं कांद्याचं, लसणाचं हे जे प्रमाण आहे आणि तेलाचं हे प्रमाण अगदी योग्य घ्यायचं आणि खोबरं, सुकं खोबरं जे आहे ते. हा इथं हिंग पण आपण तळून घेतलाय. इथं तर चक्री फूल घेतलंय, तेही आपण तेलावर तळून घेऊया. या सगळ्या खड्या मसाल्यांचा जसं भाजल तसं इतका वास छान सुगंध सुटलेला आहे. इथं मसाला वेलची पण टाकलेली आहे आपण, तीही चांगली तेलावर परतून घेऊया. कोणतेही मसाले आपल्याला इथं करपवायचे नाही आहेत बिलकुल, किंवा जास्त भाजायचेही नाही आहेत. अगदी मिनिटभरच भाजून घ्यायचे आहेत सगळे मसाले.
इथं हळकुंड जी आपण घेतली होती ती अशी त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत, तेही आपल्याला इथं तेलावर परतून घ्यायचे आहे. इथं तळून झालेली आहेत हळकुंड आपल्याला. आता इथं दगडफूल टाकलेलं आहे, तेही आपल्याला इथं तेलावर परतून घ्यायचं आहे. या सगळ्या मसाल्यांचं प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, नक्की चेक करा. इथं आता तमालपत्री टाकलेले आहेत, त्याही आपल्याला चांगल्या खरपूस होईपर्यंत चांगल्या कुरकुरीत झाल्या पाहिजेत अशा तेलावर परतून घ्यायच्या. तमालपत्री पण तळून तळायला कुरकुरीत व्हायला जास्त वेळ लागत नाही. गॅस इथंही मंदच ठेवायचा आहे आपल्याला, गॅस बिलकुलही मोठा करायचा नाही. इथं आपण आल्याचे तुकडे टाकलेत. आता हे आलं आपण पा-, आल्याचे पातळ काप करून घेतलेत, तेही चांगले. आता इथं गॅस मी मोठा ठेवलेला आहे, कारण आलं तळ तळायला थोडा वेळ लागतो, त्यामुळं इथं गॅस मोठा ठेवून आपल्याला हे आलं चांगलं पाच ते सात आठ मिनटं चांगलं तळून घ्यायचं आहे. चांगलं आतपर्यंत तळलं गेलं पाहिजे, आत कच्चं राहून द्यायचं नाही बिलकुलही. आणि एका साईडला मी मोठी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये असा हा जो मी दोन किलो कांदा घेतलेला आहे तो असा मोठा मोठा चिरून घेतलेला आहे. लगेच पहिल्यांदा तेल टाकून त्यावर कांदा कधीही भाजायचा नाही, अगोदर नुसताच कोरडा हा कांदा कढईमध्ये ठेवायचा. गॅस मोठा ठेवायचा, कांदा भाजताना गॅस बिलकुलही बारीक करायचा नाही, गॅस मोठाच ठेवायचा. आणि अगोदर पहिली दहा मिनटं हा कांदा बिन तेल घालता चांगला असा भाजून घ्यायचा. जसजसा कांदा भाजत जाईल तस तसं त्याला पाणी सुटायला सुरुवात होते आणि हा कांदा चिरला की थोडा जास्त दिसतो, त्यामुळं एक दहा मिनिट पहिली दहा मिनटं मोठ्या आचेवर चांगला हा कांदा परतून घ्यायचा. म्हणजे हा कांदा थोडा बसतो पण आणि थोडासा त्यात जे पाणी त्याला सुटलेलं असतं तेही कमी होतं त्यातलं.
इथं आलं तळून झालेलं आहे. आता यामध्ये मी टाकला आहे कढीपत्ता. मी थोडी देठं तशीच ठेवलेली आहेत, कोवळी कोवळी दो देठं आहेत, त्यामुळे मी त्याची देठं काढली नाही आहे. आपल्याला कांदा भाजायला भरपूर वेळ लागतो, त्याला जवळपास अर्धा तास तरी नक्कीच लागतो कांदा पूर्ण भाजायला, चांगला लालसर व्हायला. इथं खोबरंही आपल्याला मंद आचेवर चांगलं भाजून घ्यायचं आहे. खोबरं छान लालसर होईपर्यंत भाजायचं आहे आपल्याला. इथं बघा, जसजसा कांदा भाजला जाईल तसतसं त्याला थोडं साधारण पाणी सुटतं आणि कांदा बसायलाही सुरुवात होते. त्यामुळं आधी पहिली दहा मिनटं कांदा मोठ्या आचेवर असा नुसता न तेल घालता भाजून घ्यायचा. त्याच्यात त्याला जे पाणी सुटतं ते थोडंसं आटवून घ्यायचं आपण, म्हणजे परत तेल घाल्यावर घातल्यावर कांदा जास्त वेळ आपल्याला भाजायला लागत नाही. हे बघा, कांदा मी किती अगदी लालसर होईपर्यंत भाजून घेतलाय न तेल घालता. आता यामध्ये तेल टाकते. कांदा सगळ्या साईडनी बुडेल इतपत आपल्याला इथं तेल टाकायचं आहे. म्हणजे एक किलो जे मी तेलाची पिशवी घेतली होती त्यातलं थोडं तेल खडा मसाला भाजण्यासाठी घेतलं आणि राहिलेलं सगळं तेल मी यामध्ये ओतलंय, कांद्यामध्ये ओतलंय. आता हा कांदा मोठ्या आचेवर चांगला आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. इथं खोबरंही बघा तुम्ही भाजत आलेलं आहे, मंद आचेवरच ठेवलंय. आता धने आहेत, धने दोन ते तीन बॅचमध्ये मी भाजून घेणार आहे, एकदम सगळे भाजत नाहीये. काही जण धने भाजताना तेल घालतात, तुम्ही घातलं तरीही चालेल, पण धने अगोदर थोडेसे कोरडे असेच भाजून घ्यायचे एक पहिले एक पाच मिनटं आणि नंतर मग तुम्ही त्यामध्ये तेल घालू शकता एक ते दोन चमचे. धने भाजायला थोडा वेळ लागतो. इथं बघा आपला कांदाही छान भाजत येत आहे, त्याला लालसर रंग त्याचा यायला सुरुवात झाली आहे. मध्ये मध्ये सारखा हलवत राहायचा कांदा, नाहीतर खाली कांदा लागू शकतो.
हा कांदा बघा कसा लालसर छान भाजला आहे आपला, तळला गेला आहे चांगला कांदा. डंकातून चटणी दळून आणल्यानंतर तुम्ही याचा कलर पाहू शकता, अगदी लाल भडक छान कलर आलेला आहे. अशा बरण्या ज्या तिखट भरण्यासाठी आपल्याकडे असतात त्या चांगल्या धुवून कोरड्या करायच्या, बिलकुलही त्यामध्ये कुठेही पाण्याचा थेंब राहून द्यायचा नाही. चांगल्या कोरड्या करून या बरण्यामध्ये आपण तिखट भरून ठेवायचं आणि त्याची तोंडं छान अशी झाकून ठेवली की हे तिखट आपल्याला दीड ते दोन वर्ष आरामात चांगले टिकते. मैत्रिणींनो, रेस व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.